नमस्कार मित्र, आज आपण इथे 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. त्याला हळद टाकली, लावून घेणार आहोत. स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं होतं आणि 2-3 पाण्याने स्वच्छ चिकन धुतलेलं होतं. तर आपण आज चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर ह्या इथे ठिकाणी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आवडीप्रमाणे, थोडासा खडा मसाला टाकलेला आहे. तर आणि इथे आता आपण इथे बघा खडा मसाला, वेलदोडे, वेलची, मोठी वेलची, हिरवी वेलची, दालचिनी, लवंग, मिरी आणि 5-6 हिरव्या मिरच्या आणि इथे हा जो आहे बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आपण आता हे मॅग्नेट करून ठेवणार आहे आणि परफेक्ट 10 माणसांसाठी आपण इथे बिर्याणी करणार आहोत. तर 10 माणसांसाठी इथे 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे, 1.5 किलो तांदूळ घेतलेले आहेत. तर दोघी समप्रमाणात घेतलेले आहेत आणि इथे ज्या आहे ह्या मसाल्याच्या 10-10 रुपयाच्या पुड्या घेतलेल्या आहेत आपण. तर बिर्याणी मसाला टाकलेला आहे, इथे पुदिना टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. पुदिना थोडासा जास्तच टाकलेला आहे, पुदिन्याचा फ्लेवर. इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे 2-3 चमचे. तर आपण ही 10 ते 12 माणसांसाठीची बिर्याणी बनवणार आहोत आणि 1.5-1.5 किलो माप घेतलेला आहे. आणि इथे एक मोठा छोटा पॅक दही घेतलेला आहे आणि एक मोठा पॅक दही घेतलेला आहे, असं घेतलेलं आहे आपण या ठिकाणी. बघा इथे असं म्हणजे 1.5 पावशेर दही घेतलेलं आहे. दही त्याच्यात आपण आता इथे हे सगळं दही टाकून देत आहोत. बघा ह्या ठिकाणी अजून दुसऱ्या पॅकेटमधलं दहीसुद्धा आपण इथे टाकून देणार आहोत. तर परफेक्ट अशी बिर्याणी होणार आहे, पूर्ण एकदम अशी छान अशी दम बिर्याणी करणार आहोत. या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे सगळं आपण हे टाकून घेतलेलं आहे, दही टाकून घेतलेलं आहे. आपलं सगळं टाकून झालेलं आहे आणि हे 10 ते 15 अर्धा तासासाठी मॅग्नेट करून ठेवणार आहोत आपण. हे चिकन जे आहे ते हे सगळं अशा पद्धतीने आपण त्याच्यात सगळं टाकलेलं आहे आणि अर्ध्या तास इथे मॅग्नेट व्हायला आपण बाजूला ठेवणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण हे त्याला लावून दिलेलं आहे आणि आता हे बाजूला ठेवून थोडं इथे मीठ टाकलेलं, थोडंसं मला कमी वाटलं दही तर मग आणखीन दही टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे परत आपण पूर्ण दही टाकून आणि बाजूला ठेवून देणार आहोत. तर आपण इथे 4 ते 5 कांदे घेतलेले आहे, मोठे कांदे घेतलेले आहेत आणि हे असे छान असे उभे उभे चिरून घेतलेले आहेत, बारीक काप करून घेतलेले आहेत. असे सगळ्या कांद्यांचे आपण इथे बारीक काप करून घेणार आहोत. असे बघा अशा पद्धतीने 4-5 मोठे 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 कांदे घेतलेले आहेत. इथे आता 1.5 किलो तांदूळ घेतलेले, बासमती 1.5 किलो तांदूळ घेतलेले आहेत. ते स्वच्छ आता आपण इथे पाण्याखाली धुवून घेणार आहोत आणि धुवून ठेवणार आहोत.
हे बघा, ह्या ठिकाणी आपण इथे तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. आता गॅसवर इथे आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये छान असं पाणी उकळणार आहे. इकडे तांदूळ धुवून ठेवलेले आहे. तर आता ह्या कढईमध्ये आपण तेजपान टाकलेलं आहे. आपण खडे मसाले टाकून घेणार आहोत. थोडीशी लवंग, मिरी, दालचिनी आणि मोठी जी लवंग हिरवी अशी टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी सगळे खडे मसाले टाकून घेतलेले आहेत आणि छान असं उकळी आल्यानंतर आपण त्याच्यात तांदूळ 80% तांदूळ, आपले बासमती तांदूळ जे आहे 80% आपण ते शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये 80% हे तांदूळ आता शिजवून घेणार आहोत. 1.5 किलो तांदूळ आणि आपण ही 10 ते 12 माणसांसाठीची बिर्याणी घेतलेली आहे. तिथे आपण आता ह्या पाण्यावर आणि दुसऱ्या बाजूला एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आपण आता तेल टाकणार आहोत. हे बघा, ह्या ठिकाणी अंदाने येऊन येत आहे, तर आपण याच्यात तांदूळ टाकायचे आहे. तोपर्यंत इथे आता दुसऱ्या बाजूला इथे आपण पाव किलो तेल घेतलेला आहे आणि हा जो कांदा आहे तो आपण छान असा करपून घेणार आहोत. याच्यामध्ये ह्या तेलामध्ये तो कांदा अगदी छान असा करपून घेणार आहोत. इकडे अंदान येऊन गेलेला आहे. तर आपल्याला हे बघा, ह्या एका बाजूला ह्या पातेल्यामध्ये आपण इथे कांदा छान असा हा लालसर भाजून घेणार आहोत. अगदी छान असा करपीसारखा हा जो कांदा आहे, तर आमच्याकडे करपीचा कांदा असं म्हटलं जातं. तर हा कांदा असा बारीक करून घेणार आहोत आपण. तर या ठिकाणी अंधान आलेलं आहे. त्या अंधानात आता आपण इथे तांदूळ टाकून देणार आहोत. इथे मी गॅसवरून थोडीशी कढई खाली उतरून घेतलेली आहे आणि मग त्याच्यात आपण आणि एक लिंबू पिळलेला होता. बघा, मी तुम्हाला एक लिंबूचा रस आपण त्याच्यात टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा 1.5 किलो तांदूळ एका बाजूला 80% शिजवून घेणार आहोत. बघा, ह्या ठिकाणी परत आपण आणि तो तांदूळ आपण आता शिजवून आणि इकडे छान असा हा कांदा करपून घेणार आहोत. तर हे बघा, ह्या ठिकाणी मी एकदा पाहून घेतला की आपले तांदूळ किती शिजले, ते पाहून घेतलेले होते. ते छान असे बघा अर्धवट शिजलेले होते. अजून आपल्याला थोडेसे शिजू द्यायचे आहेत. तांदूळ अजून आपल्याला शिजायला वेळ आहे, तोपर्यंत आपण इथे कांदा छान असा हा लालसर भाजून घेणार आहोत. तेलामध्ये आपण पाव किलो तेल टाकलेलं आहे आणि तेलातच तो कांदा हे बघा छान असा भाजून घेतलेला आहे, पूर्ण लालसर घेतलेला आहे. आणि तो आता आपण एका डिशमध्ये बाजूला अर्धा कांदा आपण आता हा बाजूला काढून घेणार आहोत. छान असा हा कांदा भाजला गेलेला आहे आणि आपण आता तो अर्धा कांदा बाजूला काढून घेणार आहोत.
बघा अशा पद्धतीने आपण इथे बाजूला अर्धा कांदा बाजूला काढून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे आपला हा 80% भात शिजून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जे चिकन मॅग्नेट करायला ठेवलेलं होतं ते चिकन आता याच्यात टाकणार आहोत. ते थोडंसं आपण इथे
तुम्ही लोक मूर्ख आहे, तुम्ही डायरेक्ट भेटायला पाहिजे जाऊन किंवा बोलायला तरी पाहिजे. रिटर्न ॲप्लिकेशन
थोडंसं शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे सगळं चिकन जे मॅग्नेट केलेलं होतं ते त्याच्यात आपण आता इथे शिजवून घेणार आहोत. आणि थोडंसं पाणी टाकून, म्हणजे चिकनला तर पाणी सुटतंच, पण थोडंसं आणखीन वाटलंच तर थोडंसं पाणी टाकून आणि आपण ते चिकन असं हे बघा चिकनला खूप छान असं, कारण त्याच्यात दही वगैरे आपण टाकलेलं असतं त्याच्यामुळे खूप छान असं ते शिजून जातं आणि त्याच्यात जी जी चव येते ती अगदी अप्रतिम लागते या बिर्याणीला.
ऑटोमॅटिकली. आणि
आपण इथे टमाटा टाकलेला आहे.
खरंच
बघा अशा पद्धतीने आपण थोडंसं इथे मग असं 5 ते 10 मिनटं आपण इथे हे चिकन शिजवून घेणार आहोत आणि त्याला पाणी सुटायला लागलेलं आहे.
की असं वाटतंय आपण काम नाही करत आहे म्हणून आपल्याला असं होतंय की आपण खूप काम करतो म्हणून असं होतंय.
तर इकडे आपला अर्ध 80% भात शिजून झालेला आहे. आपण तो बंद करून दिलेला आहे. बघा या ठिकाणी चिकनला कसं पाणी थोडंसं पाणी टाकलेलं होतं आणि ते पाणी छान असं सुटलं आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे पाणी सुटलेलं आहे चिकनला आणि चिकन आपलं शिजलं गेलेलं आहे आणि इकडे आपला भात तयार झालेला होता. तर मी लेअर लावणार होती पण एवढा वेळ नसल्यामुळे लेअर लावण्यासाठी आता आपण त्याच्यात लगेच या ठिकाणी बघा इथे तर हा भात आपण आता त्याच्यावरती लावून घेणार आहोत. 80% भात आपला तयार झालेला आहे बिर्याणीचं आणि आता आपण त्याच्यावरतीच चिकनवरती हा भात लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने 10 ते 12 माणसांची परफेक्ट बिर्याणी आहे.
आणि मला म्हणे की आता तुम्ही जर
बघा अशा पद्धतीने आपण लावून घेतला आणि जो कांदा आपण बाजूला काढून ठेवलेला होता तो त्याच्यावरून थोडासा परतून घेतलेला आहे. त्याच्यावरून इथे आता आपण इथे अर्ध पुदिना टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जेवढं आपलं जो तांदूळ उरलेला होता शिजलेला तो आपण त्याच्यावरून परत आणि इथे थोडासा बिर्याणी मसाला जो आहे तर त्या पुडीतला बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे.
चुकीचं आहे म्हणून. आणि
बघा अशा पद्धतीने आपण इथे
माझं नावाच्या समोर डिग्री
खूप छान असं हा आपल्याला इथे दम बिर्याणी होणार आहे.
गोधण्याचं नाव आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसे वाटला जरूर माझा व्हिडिओला तुम्हाला जर आवडला असेल, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
म्हटलं की माझं
अशा पद्धतीने आपण पूर्ण त्याच्यात तांदूळ टाकून घेतलेला आहे बघा. आणि 5 मिनटं इथे दम देऊन घेणार आहोत, म्हणजे झाकण ठेवून 5-1 मिनटं असं वाफवून घेणार आहोत. तर 1.5 किलो चिकन आणि 1.5 किलो तांदूळ अशा पद्धतीने आपण इथे बघा असं छान असं तयार झालेलं आहे. 5 मिनटं इथे आपण आता वाफ देऊन घेणार आहोत आणि 5 मिनटानंतर आपले दम बिर्याणी अगदी छान होणार आहे. बघा अशा पद्धतीने 5 मिनटानंतर आपण इथे तयार झालेली आहे आणि आपण आता वाढायला सुरुवात करणार आहोत. ते बघा अशा पद्धतीने ही झालेली आहे. बघा अशा पद्धतीची आपली ही खूप छान अशी ही दम बिर्याणी झालेली आहे. तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ दम बिर्याणीचा आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला, आपण कोणत्याही प्रकारचा रंग वापरलेला नाही आहोत. अशा पद्धतीची दम बिर्याणी अगदी छान टेस्टी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा आणि दम बिर्याणी कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोशिंबीर आणि दम बिर्याणी अगदी स्वादिष्ट असा मेनू तयार झालेला आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट.